ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हा, गण्या, बरं आहे का?
हात काढा.
जय महाराष्ट्र. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, श्री अनिल देसाई साहेब, आमचे लाडके संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर आणि ज्यांनी ज्यांनी मला ही जबाबदारी सोपवली पक्षानं, ती जबाबदारी मी सक्षमपणे जुन्या नवीन सर्व शिवसैनिकांना सोबत घेऊन ही जबाबदारी सक्षमपणे पार पाडली. आज माझ्याकडे शिरोळ व इचलकरंजी विधानसभा या दोन विधानसभांचं काम जिल्हा प्रमुख म्हणून माझ्याकडे राहणार आहे. ही जी जबाबदारी पक्षाने माझ्यावर टाकलेली आहे ती मी सक्षमपणे पार पाडीन, एवढीच मी आपल्याला ग्वाही देतो.